आज ओ घडणारे तुझी आज कधी सोन्याच्या उजाडी ओसाडी ती जोडी सुख दुखाला समान माझे निर्मळ जीवन जगत रहा ओ
राजा आणि झाला रंक, शेवटी शाप सत्य ठरला. पण भिक्षा मागण्याचं कर्तव्य करतोय देवा. देवा, काय आजचा दिन दाखवला रे तू या राजकर्त्याला. कळू दिना लागल्यापासून मी तुझी भक्ती करण्यासाठी सिद्ध झालो देवा. पण पण राजकर्ता हतभागी, अरे ज्याच्या त्याच्या दारी जातोय, नाना तऱ्हेची दूषणं, अन्न नाही ते नाही. नको हे लांछनास्पद जीवन, हे लांछनास्पद जीवन. करीला मनाचा निश्चय होतो राजा झाला रंक. ज्याच्या त्याच्या दारी धरून भिक्षा मागण्यापेक्षा देवा ह्या देवदत्ताला एकच मार्ग दिसतोय आणि तो मार्ग कुठचा असेल, तो मार्ग कुठचा असेल तर या जीवनाचा शेवट, जीवनाचा शेवट.
आत्मघातका थांब थांब करशी असा, आत्मघातका थांब थांब करशी असा, आत्मघातका आत्मघातका
करू नये आत्मघात.
थांब करशी असा, आत्मघातका थांब थांब करशी असा, आत्मघातक.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. अरे वा, या शांतीधामाच्या ठिकाणी आमची पावलं पडली. खरोखरच मनाला समाधान वाटतंय, कारण साऱ्या भक्तांकडे मी पाहतोय, साऱ्या भक्तांच्या मुखावाटे या वैष्णव भक्तीचा जप करत चाललाय. साऱ्या भक्तांना या वैकुंठीच्या नारायणाचा शुभ आणि मंगलमय अशा तऱ्हेचा आशीर्वाद. भक्त हो, अशीच लीनता ठेवा. सदैव हा वैकुंठीचा नारायण तुमच्यावर येणारे संकटे दूर करण्यासाठी तत्पर राहणार. यावेळी या विश्वावर संकट आले त्यावेळी या वैकुंठीच्या नारायणाने नाना प्रकारचे अवतार धारण करून संकट दूर केली. पण साऱ्या भक्तांना सुख, शांती आणि समाधान प्राप्त व्हावं यासाठी हा वैकुंठीचा नारायण काय म्हणतोय? शांती दे, हा प्रभू, शांती दे.
शांती दे तुम्हाला. प्रेम भावे पुरवी जगाला, प्रेम भावे, प्रेम भावे, प्रेम भावे पुरवी जगाला शांती दे. की नारायण नामाचे लविदारी
नारायण केशवा माधवा नारायण, केशवा माधवा नारायण. केशवा माधवा नारायण, केशवा माधवा नारायण, केशवा माधवा नारायण.
सहज नसून मुद्दाम. देवा, माझा प्रश्न तुला आहे.
याला कारण काय असेल? असं कोणता?
गळ्याची ब्रिदावली अर्पण केलीस ती भक्त रक्षणासाठी की स्वतःच्या देहाच्या शोभेसाठी?
हे नारदा, या देवाला प्रश्न विचारण्यासाठी तू तत्पर झालायस. सांग रे देवा, जी तू कंठी ब्रिधावली बांधली आहेस ती का आणि कशासाठी? हे नारदा, या देवाने ब्रिधावली बांधली आहे ती भक्त रक्षणासाठी.
देवा, भक्त रक्षणासाठी ब्रिदावली कंठी अर्पण केली म्हणून सांगतोयस.
होय.
मग मी तरी असं म्हणेन, एक तर ही कंठी तरी सोड, नपेक्षा वैकुंठ तरी सोड.
होय. थांब नारदा, कोणते शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडतात? कारण भक्तांनी तर महिमा वाढवला असेल तर देवतांचा, म्हणून प्रथम श्रेष्ठत्व देतोय ते भक्तांना.
होय ना? भक्ताधीन देव आणि देवाधीन भक्त.
होय.
भक्त हे देवापेक्षा एका मात्रेनं श्रेष्ठ आहेत.
होय नारदा,
मग देवा, भक्तांवर जर का संकट आलं असेल तर तू काय करशील?
प्रत्येक भक्तावर जर संकट आलं असेल त्या भक्तांच्या सहाय्यासाठी जाणं हे देवाचं कर्तव्य आहे. मग सांग
मग देवा, तुझा एकनिष्ठ भक्त देवदत्त याला पाताळ भुवनातील दानव जंबासूर यानं नाना तऱ्हेचे छळ करून त्याला आज भडंग भिकारी बनविलंय.
होय.
आणि तो देवदत्त राज करता तुझ्या नावानं एकसारखा टाहो बुडतोय. मग देवा, त्याला दर्शन देणं तुझं कर्तव्य नाही का?
हे नारदा, योग्य बोलण्यासाठी तत्पर झालाय, कारण भक्तांच्या सहाय्यासाठी देवाने गेलं पाहिजे.
म्हणून या देवदत्ताने आजपर्यंत एकनिष्ठतेने या देवाची भक्ती केली आहे. त्या भक्ताला दर्शन देण्यासाठी स्वतःची हा देव तिथपर्यंत जाणार आहे.
मग देवा चल म्हणतोय माझ्या सोबत.
विलंब कशाला?